खरं तर या विषयात महत्वाची भूमिका जी होती ती राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव यांनी हा विषय उचलला आणि याची दखल देखील कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी घेतली आणि त्वरितच या ठिकाणी कारवाईचे आदेश दिले आणि कुठेतरी बिल्डरला जाग आली आणि त्यानं आपली जी साधन सामग्री होती ती पुन्हा त्याच्या इमारतीमध्ये ठेवली. खरं तर जेव्हा आपण एखादी इमारत बनवतो तेव्हा त्याची परमिशन जी असते, परवानगी घ्यावी लागते की आपण जेव्हा साधन सामग्री कुठेतरी दुसऱ्या जागेवर ठेवतो, परंतु बिल्डरने किंवा व्यावसायिकाने अशी कुठलीही परवानगी घेतली नव्हती. सोसायटीला विश्वासात न घेता डायरेक्ट त्यांनी या ठिकाणी रस्ताच बनवला होता. त्यामुळे इथल्या उषा सदन मधल्या नागरिकांचं जे आरोग्य विषय असेल किंवा जे इतर भीती त्यांना निर्माण वाटत होती आणि त्यांनी ठळक वार्ताकडे हा विषय ठेवला आणि अखेर कैलास जाधव यांनी मुख्याधिकारी गोडसे यांच्याकडे निवेदन दिले आणि तुर्तास जर आपण पाहिलं तर या ठिकाणी साफसफाई केल्याचं चित्र पाहायला मिळते. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर कालच्याच दिवशी ठळक वार्तामध्ये एक बातमी प्रसारित झाली होती. उषा सदन शेजारी इमारतीचे काम सुरू होते आणि त्या इमारतीचं जे बांधकाम असतं किंवा जे बांधकामाला लागणारी साधन सामग्री असते, मग त्यामध्ये लाकडी फळ्या होत्या किंवा काही बांबू होते, ते बांबू जे आहे ते उषा सदन या सोसायटीमध्ये ठेवण्यात आले होते आणि त्यामुळे स्थानिकांच्या तक्रारीनंतर ठळक वार्ताने आवाज उठवला होता. त्यामध्ये स्थानिकांनी असं सांगितलं की ते लहान मुलं सोसायटीमध्ये खेळत असतात आणि अशा वेळी ते खिळे किंवा जे काही बांबू ठेवण्यात आले होते त्यातून काही गंभीर इजा होऊन जर झाली असती तर याला जबाबदार कोण असा प्रश्न जो होता तो स्थानिकांनी उचलला होता आणि अखेर प्रशासनाला देखील याविषयी निवेदन दिलं आणि प्रशासनाच्या कारवाईनंतर इथेच आपण सध्याचं चित्र पाहू शकतो की इथे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यां अगोदर जर आपण पाहिलं तर बाजूच्या इमारतीचं काम सुरू आहे आणि त्या इमारतीमध्ये लागणारी साधन सामग्री जी आहे ती उषा सदनमध्ये ठेवली होती. परंतु आता प्रशासनाच्या कारवाईनंतर इथे जे आहे ते आपल्याला पुन्हा एकदा साफसफाई पाहायला मिळते. प्रशासनाचं स्थानिक ग्रामस्थांनी आभार व्यक्त केले की प्रशासनाने योग्य वेळी अशी दखल घेतली आणि त्यामुळेच जे आहे त्या ठिकाणी स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पावसाळ्याच्या दिवसात अनेक रोगराई वाढते आणि त्यामध्ये लहान मुलं देखील या सोसायटीमध्ये खेळत असतात आणि जर एखाद्या लहान मुलाला खिळा लागला किंवा काही दुखापत झाली तर याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न जो आहे तो स्थानिकांनी या ठिकाणी विचारला होता. खरं तर या विषयात महत्वाची भूमिका जी होती ती राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव यांनी हा विषय उचलला आणि याची दखल देखील कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी घेतली आणि त्वरितच या ठिकाणी कारवाईचे आदेश दिले आणि कुठेतरी बिल्डरला जाग आली आणि त्यानं आपली जी साधन सामग्री होती ती पुन्हा त्याच्या इमारतीमध्ये ठेवली. खरं तर जेव्हा आपण एखादी इमारत बनवतो तेव्हा त्याची परमिशन जी असते, परवानगी घ्यावी लागते की आपण जेव्हा साधन सामग्री कुठेतरी दुसऱ्या जागेवर ठेवतो, परंतु बिल्डरने किंवा व्यावसायिकाने अशी कुठलीही परवानगी घेतली नव्हती. सोसायटीला विश्वासात न घेता डायरेक्ट त्यांनी या ठिकाणी रस्ताच बनवला होता. त्यामुळे इथल्या उषा सदन मधल्या नागरिकांचं जे आरोग्य विषय असेल किंवा जे इतर भीती त्यांना निर्माण वाटत होती आणि त्यांनी ठळक वार्ताकडे हा विषय ठेवला आणि अखेर कैलास जाधव यांनी मुख्याधिकारी गोडसे यांच्याकडे निवेदन दिले आणि तुर्तास जर आपण पाहिलं तर या ठिकाणी साफसफाई केल्याचे चित्र पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.